आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅब I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
संजय राऊत ज्यांच्याबरोबर आहेत त्यांच्याबरोबर चांगले नेते कधीच येऊ शकत नाहीत आणि स्वाभिमानी नेते कधीच येऊ शकत नाहीत. ज्या प्रकारे संजय राऊतनी स्टेटमेंट दिली त्या स्टेटमेंटला कंटाळून त्यांनी घेतलेला निर्णय आहे आणि त्यांनी हे बोलून दाखवलेलं आहे. संजय राऊतना काय अधिकार आहे महाविकास आघाडीच्या वतीने बोलण्याचा? त्यांनी उबाठाच्या वतीने बोलावं हे त्यांनी सांगितलं. आणि म्हणून जी ट्रीटमेंट त्यांना मिळाली ते स्वाभिमानी नेते, ते बाबासाहेबांचे नातू आहेत, ते काय लहान सहान नेते नाहीत आणि त्यांना कोणी गृहीत धरण्याचं कारण नाही. त्यांनी काय निर्णय घ्यावा शेवटी त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यावर मी काय बोलणार नाही. पण कोणाशी कसं वागावं हे तरी कळलंच पाहिजे ना. ते आपलं रोज सकाळी 9 वाजता त्यांना मळमळतं, त्याच्यामुळे काहीही बोलतात. आम्ही ते सहन करते महाराष्ट्राची जनता कसं मला माहिती नाही. लोकांनी निदान आणि ते परत दाखवलं जातं दिवसभर, याला कुठेतरी नियंत्रण आलं तर सकाळचं हे जे काय मळमळणं आहे हे थोडंसं कमी होईल असं मला वाटतं.
तिसरी आघाडी वंचितने निर्माण केली तर नेमका कोणाला धोका होऊ शकतो? महाविकास आघाडी काय?
नाही, धोका कोणालाच होत नसतं. ते निवडून येण्यासाठी उमेदवार उभे करतात हो, त्यांची सुद्धा ताकद आहे ना. त्यांच्या मागे एक ठराविक वर्ग आहे, ते एका स्वतःच्या प्रिन्सिपल्ससाठी ते लढा देत असतात. त्याच्यामुळे त्यांचा पराभव होत असताना की काही मतांनी झालेला आहे आणि हा पराभव करण्यामध्ये काँग्रेसने मोठा वाटा गेलेला आहे. ते जे अकोला मतदारसंघातून उभे राहतात त्यामध्ये विशिष्ट समाजाची मतं त्यांना मिळू नये म्हणून त्या समाजाचा उमेदवार काँग्रेसने दिलेला आहे. तरी पण काँग्रेसला ते सांगतात की 6-6 मतांवर आम्ही तुम्हाला हे करतो. दुसरा एखादा त्यांच्यासारखा नेता असता तर काँग्रेसला उडवून लावलं असतं, कारण ते सहजासहजी अकोलामधून निवडून येऊ शकले असते. काँग्रेसने राजकारण केलं आणि BJP आलं तरी चालेल, आंबेडकर नको, हे जे काय काँग्रेसची भूमिका आहे. कारण काय, त्यांना वाटतं की एका ठराविक वर्गावर आमचा अधिकार आहे, तो अधिकार प्रकाशराव असले म्हणजे बाळासाहेब असले तर तो अधिकार त्यांना प्राप्त होऊ शकत नाही. त्याच्यामुळे इंटरनली त्यांना मोडून काढण्याचंच काम ते करत असतात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.